हाय हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका अठरा एप्रिलच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. इव्हेंटला सुरुवात झालेली असते आणि फोटोग्राफर फोटोज क्लिक करत असतो, ते पण कॅन्डिड. सगळ्यांचेच फोटो कॅन्डिड तो काढत असतो. आणि मग तिथे आदित्य जातो आणि आदित्य म्हणतो की सगळं व्यवस्थित चालू आहे ना? तर मग फोटोग्राफर म्हणतो हो चांगलं चालू आहे, छान चालू आहे. आणि मग त्याला म्हणतो की मैं हूँ ना, मी आहे ना, मी पाहतोय सगळं व्यवस्थित. मग आदित्य तिथून निघून जातो. इकडे मीरा स्मूती घेते आणि तिला अजिबात आवडत नाही. ती वेटरला म्हणते की अशी स्मूती तुम्ही सगळ्यांना सर्व करताय का? अजिबात चांगली नाही आहे आणि किर्लोस्करांचा इव्हेंट आहे, असं कसं काय तुम्ही सर्व करताय? कुठे आहे तुमचे मॅनेजर, बोलवा. मग तेवढ्यात तिथे ती नंदिनी येते, म्हणजे तिची एंट्री होती. मग ती बोलते की सॉरी मॅम, काय झालं? मग ती मग मीरा सांगते ही स्मूती अजिबात चांगली नाही आहे. तुम्ही मुलीची आई आहात का? नंदिनी असे मीराला म्हणते. तर ती म्हणते हो हो. वाव, किती छान मेंटेन ठेवलेलं आहे तुम्ही, नक्कीच तुम्ही डाएटवर असाल ना, तर ही स्मूती घ्या, खूप छान आहे आणि तुम्हाला नसेल आवडली तर मी दुसरी आणायला सांगते, असं बोलते. तुम्ही अजिबात वाटत नाही की मुलीची आई आहात, असं वाटत आहात की तुम्ही त्या मुलीची बहीणच आहात. मी तर कन्फ्यूज झाले, असं बोलते. आणि मग श्रीकांतला असं वाटत होतं की जावं, पण श्रीकांत ते बघून तिथेच थांबतो आणि तिने खूप छान प्रकारे हँडल केलेलं असतं. आणि मीरा म्हणते ठीक आहे, thank you माझी केल्याबद्दल, आणि तिथून ती निघून जाते. मग ती वेटरला नंदिनी म्हणते की काही नाही, वांग्यावरचं तेल वाड्यावर निघलं, असं म्हणून तिथून ते निघून जातात. तिथे श्रीकांत जातो आणि फोटोग्राफरही जातो आणि म्हणतो ही नंदिनी नवीन जॉईन झालेले इव्हेंटमध्ये आणि हा फर्स्ट इव्हेंट आहे तिचा. श्रीकांत म्हणतो खूप छान तिने मॅनेज केलं आणि मस्त केलं, मला आवडलं ते तिने जे इम्प्रेस केलं ते व्यवस्थित छान केलं, असं बोलतो. दिशा प्रीतमला म्हणते की आता हा माझा प्रीतू माझा हजबंड आणि आता फायनली मी किर्लोस्करांची सून झाले आणि मी खूप चांगल्या प्रकारे इथे राहील, चा मान किंवा अपमान होईल असं काहीही वागणार नाही, किर्लोस्करांची कधीही मान उंचवणार असंच मी इथे राहणार आणि आणि मी किर्लोस्करांच्या घरा घरामधल्या सगळ्या सदस्यांना कधीही दुःख होणार नाही आणि मी प्रीतूचा आयुष्यभर सांभाळ करेन आणि आयुष्यभर छोट्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये साथ देईल, असं ती म्हणत असते. आणि मग गुडघ्यावर बसून प्रीतूला प्रपोज करते, म्हणते प्रीतू I love you. मग प्रीतमही तिला I love you to म्हणतो आणि म्हण प्रीतम तिला म्हणतो की माझं खूप मोठं नशीब आहे की तुझ्यासारखी मुलगी माझ्या नशिबामध्ये आली आणि आज आपला साखरपुडा होतोय, असं म्हणून ते आणि प्रीतमला हग करते आणि प्रीतमही करतो. आणि मग तिथे फोटोग्राफर त्यांचे कॅन्डिड फोटोज क्लिक करत असतो.
अहिल्या तिथे प्रीतमचं औक्षण करते आणि प्रीतम आणि दिशा सगळ्यांच्याच पाया पडतात. तिथे दामिनी येते आणि म्हणते की माझे राहिलं माझे राहिलं आणि सगळेच हसत असतात. मग दामिनीही पाया पडते आणि मग दिशाला म्हणते की फायनली तू किर्लोस्करांची सून झालीस आणि किर्लोस्करांच्या घरामध्ये तुझं welcome आहे असं म्हणते. तुझं welcome या घरामध्ये असं बोलते. मग दिशा दामिनीला म्हणते की thank you aunty, thank you Damini aunty. इकडे गणी खूप स्टाईलमध्ये चष्मा वगैरे घालून आलेला असतो आणि पारूपाशी जातो आणि म्हणतो की तायडे मी कसा दिसतोय, दिसतोय ना मी हिरो? मग पारू म्हणते हो हो, पण हे कशासाठी घातलं आहेस तू? तर तो म्हणतो की मी छान दिसतोय ना? तर ती म्हणते हो, चल ना तायडे तिथे बस ना म्हणते. ती बोलते नाही नाही, माझ्याकडे खूप मोठी जबाबदारी आहे आणि मला खूप मोठं काम आहे. मग गणी म्हणतो काय आहे तायडे तुझ्याकडे एवढं जबाबदारीचं काम? तर ती म्हणते दिशा मॅडमला जी अंगठी घालणार आहेत प्रीतम सर ते दामिनी मॅडमने माझ्याकडे सांभाळण्यासाठी दिलेली आहे जबाबदारी. मग गणी म्हणतो मलाही बघू दे ना कशी आहे ती अंगठी, कसली कशी दिसते ती अंगठी. मग पारू म्हणते नाही ती आता दामिनी मॅडम येतीलच मागण्यासाठी असं बोलते आणि पाहते तर काय तिच्याजवळ अंगठीच नसते. मग गणी म्हणतो तायडे तू काहीही बोलतीस, खोटं बोलतीयस मला की तुझ्याकडे अंगठी दिली आहे म्हणून, तुझ्याकडे कसं काय देतील असं बोलतो. मग पारू म्हणते नाही नाही खरंच माझ्याकडे दिली होती दामिनी मॅडमने, कुठे गेली शोध बरं इथेच. मग ते दोघे शोधाशोध करायला लावतात. तर दामिनी तिकडून पाहत असते की हे काय करत आहेत ते. मग दामिनी तिथे येते आणि म्हणते की काय झालं काय झालं? तर मग पारू काही सांगत नाही दोन तीन मिनटं. मग म्हणते की अहिल्या दे वहिनींनी अंगठी मागितली आहे, अंगठी दे म्हणून. तर पारू काहीच बोलत नाही, शांतच बसते. मग अजून एकदा दोनदा दामिनी म्हणते दे ना अंगठी अगं लवकर, आता ब्राह्मण बोलवेलच त्यांना असं बोलते. पारू म्हणते की नाही अंगठी हरवली आहे असं बोलते. कुठे, कसं काय, कधी हरवली, तू कसं काय आतापर्यंत बोलली नाही हरवली म्हणून? तर ती बोलते की अंगठी मी खूप चांगल्या प्रकारे आणि चांगली जपून ठेवली होती, अंगठी हरवणार नाही हे मला माहिती आहे. मग दामिनी म्हणते का कुणी चोरली आहे का, इथे आलेले पाहुणे चोरटे वाटत आहेत का तुला, सांगू का असं बोलते. मग ती बोलते नाही नाही तसं काही नाही आहे, अंगठी काढून किंवा हरवली असेल, पडली तर नसणार आहे मला असं असं बोलते. मग दामिनी म्हणते मला माहीत नाही आहे, आता त्यांना ब्राह्मणच बोलवेलच सा अंगठी घालण्यासाठी, तू लवकर शोध. गणी आणि मग पारू शोधत असतात. मग ते सगळीकडे शोधत असतात. तेवढ्या सावित्रा तिथे जाते आणि सावित्रा पारूला म्हणते काय झालं पारू गणू? मग पारू सगळं सांगते की दामिनी मॅडमने मला अशी अशी अंगठी दिली होती आणि ती माझ्याकडून हरवली आहे, तर काय करायचं? गणी म्हणतो काय नाही, देऊ एक गप्पा मारून, सांगू काहीतरी असं बोलतो. मग पारू त्याला म्हणते नाही नाही, न देवी आईशी कधीही खोटं बोलायचं नाही असं बोलते आणि आपण शोधूया अंगठी असं बोलून ते सगळीकडे शोधत असतात. मग तेवढ्या तिथे आदित्य जातो आणि आदित्य म्हणतो काय झालं, रडतीये का पारू? तर मग पारू सगळं सांगते की असं असं झाले, अंगठी हरवली आहे माझ्याकडून म्हणून. मग आदित्य म्हणतो, कसं काय हरवली तुझ्याकडून? तर ती बोलते, नाही माझ्याकडून मी व्यवस्थित ठेवली होती, पण कुठे गेली मला माहीत नाही आहे. मग आदित्य म्हणतो, ठीक आहे तुम्ही इथे सगळेजण पहा, मी काहीतरी मॅनेज करतो. मग गणी म्हणतो, चला शोधूया पटपट. मग ते शोधायला लागतात आणि आदित्य त्यांना म्हणून गेलेला असतो की मी पाहतो. मग पारू सावित्री आत्याला म्हणते की आदित्य ना आदित्य सर. इथे शेवट होतो. अशाच प्रकारे नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.